नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील बखाल, संचालक संघर्ष कोचिंग क्लासेस, अर्धापूर, जिल्हा नांदेड. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल हा विषय शिकणार आहोत. चला तर मग आपण आज महाराष्ट्रातील नद्या व नदीकाठी असणारे प्रमुख शहरे पाहणार आहोत. महाराष्ट्रातील नद्या. प्रथम आहे गोदावरी. गोदावरी या नदीचा उगम त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, नाशिक या ठिकाणी झाला. तिच्या उपनद्या वर्धा, वैनगंगा, प्राणहिता, प्रवरा, मांजरा, दारणा, इंद्रावती, पूर्णा आणि सिंदफणा. त्याचप्रमाणे भीमा नदी. भीमा नदीचा उगम भीमाशंकर या ठिकाणी झालेला आहे. तिच्या उपनद्या आहेत इंद्रायणी, नीरा, सीना, घोड आणि पवना. त्यानंतर येते कृष्णा नदी. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर, सातारा या ठिकाणी झालेला आहे. तिच्या उपनद्या आहेत कोयना, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, घटप्रभा, भोगावती, येरळा आणि भीमा. तसेच तापी नदी. तापी नदीचा उगम मुक्ताई, बैतूल, मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे. तिच्या उपनद्या आहेत पूर्णा, काटेपूर्णा, गिरणा, आनेर, पांझरा आणि भुलेश्वरी. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या नदीकाठावरील शहर. मुळा आणि मुठा या नदीच्या काठेवर पुणे हे शहर येते. भीमा नदीच्या काठेवर राजगुरू, पंढरपूर म्हणजेच तिला आपण चंद्रभागा म्हणतो. करा नदीच्या काठेवर जेजुरी, बारामती येते. धाम नदीच्या काठेवर पवनार येते. पांझरा नदीच्या काठेवर धुळे हे शहर येते. इंद्रायणी नदीच्या काठावर देहू आणि आळंदी हे शहर येतात. प्रवरा नदीच्या काठेवर संगमनेर, नेवासे. कयाधू या नदीच्या काठावर हिंगोली. सिंदफणा या नदीच्या काठावर माजलगाव. गोदावरी नदीच्या काठावर गंगाखेड, नांदेड आणि पुनातांबा. सीना नदीच्या काठावर अहमदनगर. इरई नदीच्या काठेवर चंद्रपूर. तापी नदीच्या काठेवर भुसावळ. पंचगंगा नदीच्या काठेवर कोल्हापूर आणि बिंदुसरा नदीच्या काठेवर बीड हे शहर येते.
वाव!
आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.